नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoiमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण वेगवेगळ्या आकारामध्ये उपवासाचा साबुदाणा वडा कसा बनवायचा ते पाहूया. सगळ्यात आधी आपण साबुदाणा भिजत ठेवूया. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे, त्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि पहिल्यांदा धुवून घ्यायचं आहे. पाणी सगळं काढून टाकायचं आहे त्याच्यातलं. हे बघा, साबुदाणा मी धुवून घेतला आहे आणि एकदम अर्धा कप पाणी टाकायचं आहे. फक्त साबुदाणा असा दाबल्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी वर राहील इतकंच पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकलं तर साबुदाणा जास्त मऊ भिजेल अशा पद्धतीने. आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला कमीत कमी सात ते आठ तास भिजत ठेवायचं आहे. सकाळी करायचं असेल तर रात्री भिजत ठेवा. हे बघा, मी आठ तास चांगले साबुदाणा भिजवून घेतला आहे. एकदम असा सुटसुटीत झाला आहे आणि असा एकदम मऊ असा भिजवून घ्यायचा आहे, कडक राहायला नाही पाहिजे. इथे मी तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. शेंगदाणे भाजून घेतले तव्यावर कुरकुरीत आणि त्याच्यानंतर कुटून घेतले आहेत खलबत्त्यात. एक चमचा मिरची पेस्ट घेतली आहे, अर्धा चमचा जिरे, चवीसाठी एक चमचा साखर. एकदम टेस्टी बनतात मग हे साबुदाणे वडे. चवीसाठी मीठ आणि एकदम हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. खूप ताकद लावायची नाही आहे त्याला. आणि इथे मी दोन बटाटे उकडलेले घेतले आहेत, त्यातला आपण एकच बटाटा वापरायचा आहे, लागला तर टाकायचा. फक्त त्याला गोळा तयार होण्यासाठी आपल्याला बटाटा वापरायचा आहे, खूप बटाटा वापरायचा नाही आहे. आणि मिक्स करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि थोडासा पाण्याचा हात लावून वडे बनवायला घेऊया. मी पाच प्रकारचे आपल्याला साबुदाणा वडा दाखवणार आहे. पहिला आहे मी साचा घेतला आहे हार्ट शेपमध्ये आणि त्याच्यात असं भरून असं दाबून घ्यायचं आहे. बाजारात असे साचे मिळतात, असं दाबून घ्यायचा आणि खालून प्रेस करायचा. खालून प्लेट असते तर असं प्रेस करायचा आणि जर निघालं नाही तर सुरीने काढून घ्यायचं अशा पद्धतीने. पाहू शकता खूप छान असा हार्ट शेपमध्ये वडा तयार होतो. अजून आपण हे नेहमी रेग्युलर वडे करतो अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि तिसरा आहे जसं आपण मेदूवडा करतो तर असा करून घ्यायचा आहे. मध्ये असं पाण्याचा हात लावून होल पाडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
चौथा स्क्वेअरमध्ये करून घेतला आहे चौकोनी आणि पाचवा आयताकृती. अशा पद्धतीने असे थोडेसे वेगळे वेगळे वडे केले ना की मुलांना पण खूप आवडतात आणि मोठ्यांना पण आवडतात. असे सगळे आपले वडे तयार झाले आहेत. आता तळायला घेऊया. मी इथे पॅन गरम करायला ठेवले आहे, त्याच्यामध्ये अर्धा वाटी तूप टाकलं आहे आणि मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. आणि सगळे हे वडे आपण याच्यामध्ये टाकून गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. ज्यांना तेल तूप जास्त आवडत नसेल त्यांनी असं शॅलो फ्राय करून घ्या, अगदी तसाच्या तसा लागणार, कुरकुरीत एकदम होतो. आणि वडे बनवताना नेहमी थोडे जाळीला कमी बनवा, म्हणजे आतपर्यंत चांगले भाजले जातात. बटाटा जास्त घालू नका, नाहीतर मग तळताना वडा फुटतो. हे बघा, आतपर्यंत चांगला असं भाजून घेतला आहे. अशा पद्धतीने चांगला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे कुरकुरीत. काढून घेऊया आता. दह्याबरोबर अतिशय टेस्टी लागतो हा साबुदाणा वडा, तुम्ही नक्की बनवून बघा. पूर्ण आतपर्यंत भाजले आहेत. आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.